विजापूरच्या आदिलशाहीचा बलाढ्य सरदार afjalkhan, औरंगजेबाला कचाट्यात पकडणारा afjalkhan, शहाजीराजांचा कट्टर प्रतिस्पर्धी afjalkhan, ज्याला मारल्यामुळे शिवरायांचे नाव भारतभर गाजले तो afjalkhan. या अफजल खानाचे सध्याचे वंशज कोण आहेत, कुठे आहेत, काय करतात? अफजल खानाच्या सर्व जवळच्या नातेवाईकांसह आणि सध्याच्या वंशजांसह खानाच्या खानदानाची दुर्मिळ आणि सविस्तर वंशावळ सर्वप्रथम सादर होत आहे आपल्या या चॅनेलवर. नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात विजापूरच्या आदिलशाहीच्या अंमलाखाली असलेल्या भागात केली होती. शिवरायांच्या पराक्रमामुळे, विजयामुळे आणि चढत्या वाढत्या स्वराज्यामुळे विजापूरचा अली आदिलशहा भयंकर धास्तावला आणि संतापला देखील. अली आदिलशहाने शिवरायांना जिवंत पकडून आणण्यासाठी आदिलशाहीचा बलाढ्य सरदार afjalkhan याला शिवरायांच्या विरुद्ध रवाना केले. प्रतापगडापाशी झालेल्या त्या सुप्रसिद्ध अशा शिवराय afjalkhan भेटीवेळी शिवरायांनी अफजल खानाला फाडले. हा सर्व इतिहास आपल्याला माहिती आहेच, पण अफजल खानाबद्दलची वैयक्तिक माहिती आणि त्यातल्या त्यात अफजल खानाच्या वंशावळीबद्दल मात्र फारशी माहिती प्रकाशात आलेली नाही. अफजल खानाची वंशावळ अजूनही अपरिचितच राहिलेली आहे. अफजल खानाचा पूर्वज कोण होता? विजापूरच्या आदिलशाहीशी अफजल खानाच्या घराण्याचा संबंध केव्हा आणि कसा आला? अफजल खानाला काका किती? अफजल खानाच्या अधिकृतपणे निकाह केलेल्या बायका किती? खानाला मुले आणि मुली किती? या सर्वांची नावे काय आहेत? यांच्या कबरी कुठे आहेत? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अफजल खानाचे सध्याचे वंशज कोण आहेत आणि ते कुठे असतात? या सर्व महत्त्वाच्या आणि उत्सुकता वाढवणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मिळतात ती अफजल खानाच्या वंशावळीमधूनच. अफजल खानाची ही वंशावळ पाहण्याआधी थोडी महत्त्वाची माहिती देतो. अफजल खानाची ही वंशावळ अफजल खानाचे सध्याचे वंशज ॲडव्होकेट मकसूद अफजल जहागीरदार यांच्यामुळे आपल्यासमोर येत आहे. ते अफजल खानाचे थेट 13वे वंशज आहेत. त्यांनी कर्नाटकात मॅजिस्ट्रेटच्या पदावर काम केलेले आहे. सध्या ते एक नामांकित वकील आहेत. ॲडव्होकेट जहागीरदार हे स्वतः इतिहास अभ्यासक आणि संशोधक असून ते स्टडीज इन विजापूर सल्तनत या ग्रंथाचे सहलेखक आहेत. अफजल खानाचे ते थेट वंशज असल्यामुळे त्यांना इतर कुणाही पेक्षा अफजल खानाच्या घराण्याबद्दल जास्त आणि सविस्तर माहिती आहे. त्यांच्याकडील कागदपत्रानुसार ही वंशावळ त्यांनी बनवली आहे. आपण आधी वंशावळ पाहूया आणि त्यानंतर इतरही माहिती घेऊया. शिवकालीन इतिहासाच्या दृष्टिकोनातून या वंशावळीतील मुख्य व्यक्ती अशा आहेत.
अफजल खानाच्या आजोबाचे नाव होते अल्लाउद्दीन शिराजी. हा 16व्या शतकाच्या सुरुवातीला इराणमधील एक विद्वान कवी होता. अल्लाउद्दीन शिराजीची 3 मुले म्हणजे ख्वाजा मोईनुद्दीन मुहम्मद, नवाब shahanavajkhan आणि हिदायत उल्ला शिराजी. शहानवाज खानाला 3 मुले होती, थोरला badekhan, त्यानंतर afjalkhan आणि शेवटी farhadkhan. शहानवाज खानाचा मुलगा afjalkhan म्हणजेच शिवरायांनी प्रतापगडापाशी मारलेला afjalkhan. या वंशावळीनुसार अफजल खानाचा जन्म 30 सप्टेंबर 1601 या तारखेला झाला. अफजल खानाच्या कायदेशीर लग्नाच्या म्हणजे रीतीनुसार निकाह केलेल्या 4 बायका होत्या. या 4 बायकांची नावे खदीरा सुलताना, साहेब सुलताना, खुर्शीदुन्निसा आणि मसाबी अशी आहेत. या 4 बायकांच्यापासून अफजल खानाला 4 मुले आणि 2 मुली झाल्या होत्या. या मुलांची नावे अशी: थोरला मुलगा fazilkhan, त्यानंतर फाजल मोहम्मद खान, त्यानंतर fauladkhan आणि rajaalikhan. ही होती 4 मुले. तर ईशान बख्त आणि फातिमा सुलताना या 2 मुली. या वंशावळीत आपण पाहिलेली फाजील आणि फाजल ही 2 वेगवेगळी नावे आहेत. फाजीलचा अर्थ विद्वान किंवा शहाणा असा आहे, तर फाजल किंवा फजलचा अर्थ उपकार किंवा कृपा असा आहे. अफजल खानाच्या पुढील पिढीतील प्रत्येक पुरुष वंशज त्याच्या स्वतःच्या नावाच्या पुढे अफजल हे नाव लावतो. अफजल खानाच्या मृत्यूनंतर काही काळाने त्याच्या 4 मुलांच्या शाखा वेगळ्या झाल्या. या 4 शाखांमधील सध्याच्या वंशजांची नावे आणि गावे अशी आहेत. fazilkhan शाखा, ॲडव्होकेट मकसूद अफजल जहागीरदार आणि त्यांचे भाऊ, अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक. फाजल मोहम्मद खान शाखा, मखदूम खान आणि त्यांचे भाऊ, गोकाक, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. अफजल खानाच्या मुलापैकी fauladkhan आणि rajaalikhan या 2 शाखांविषयी सध्या अधिक संशोधन सुरू आहे. अफजल खानाच्या वंशावळीबद्दल ही जी सर्व माहिती आपण पाहिली ती आपल्याला ॲडव्होकेट मकसूद जहागीरदार यांच्या सौजन्याने मिळालेली आहे. इतरत्र कुठेही ही दुर्मिळ माहिती उपलब्ध नाही. अफजल खानाच्या वंशजांनीच दिलेली ही माहिती असल्यामुळे ती नक्कीच महत्त्वाची आणि उपयुक्त ठरणारी अशीच आहे. आता आपण यातील काही व्यक्तींची आणखी माहिती पाहूया. afjalkhan हा शहानवाज खानाचा मुलगा असल्याचे आपण वंशावळीत पाहिले. हा shahanavajkhan इब्राहिम आदिलशहा दुसरा याच्या काळात इसवी सन 1580 ते 85च्या सुमारास विजापूरला आला. तो विजापूरच्या आदिलशाही दरबारात सरदार आणि मंत्री होता. शहानवाज खानासोबत त्याचा थोरला भाऊ मोईनुद्दीन महम्मद हा देखील विजापूरला आला होता. यानंतर काही काळाने धाकटा भाऊ हिदायतुल्ला शिराजी हा देखील विजापूरला येऊन दाखल झाला.
shahanavajkhan आणि त्याचा भाऊ हिदायत उल्ला या दोघांनी विजापूर शहरातील काही महत्त्वाच्या इमारती देखील बांधल्या आहेत. या शहानवाज खानाची कबर विजापूर शहराला लागूनच आहे. या कबरीच्या इमारतीला 12 टांग की कमान असे म्हटले जाते, कारण ही इमारत 12 खांबांच्या वरती आधारलेली आहे. इथे शहानवाज खानाची कबर आणि त्या शेजारी एक मशीद आहे. अफजल खानाचा धाकटा भाऊ farhadkhan याची कबर गुलबर्गा जिल्ह्यातील आळंद या गावी आहे. आळंद गावातील काली मशीद ही फरहाद खानाने बांधलेली आहे. अफजल खानाला अधिकृत म्हणजे इस्लामी रिवाजाप्रमाणे निकाह केलेल्या 4 बायका होत्या. यातील मसाबी नावाच्या अफजल खानाच्या बीबीची कबर विजापूरजवळच्या तके अफजलपूर या गावात चिंदगी शहा दिवाण दर्ग्यापाशी आहे. अफजल खानाच्या इतर 3 कायदेशीर बायकांची नावे आपण पाहिलीच. या 3 बायकांच्या कबरी अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा इथे आहेत. या अफजलपूर गावात असलेल्या मशीद महल नावाच्या वास्तूमध्ये एका भव्य घुमटामध्ये या अफजल खानाच्या 3 बायकांच्या कबरी आहेत. shahanavajkhan, farhadkhan आणि अफजल खानाच्या चारही बायकांच्या कबरी मी स्वतः पाहिलेल्या आहेत. त्याची आणखी काही माहिती आपल्या चॅनलवरील अफजल खानावरील व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्वी पाहिलेलीच आहे. याबरोबरच अफजल खानाची प्रतापगडाजवळ असलेली कबर आणि विजापूर शहरालगत अफजल खानाने स्वतःच्या कबरीसाठी बांधलेली पण अफजल खानाला इथे न पुरल्यामुळे रिकामीच राहिलेली अफजल खानाच्या कबरीची इमारत याचीही माहिती आपण आपल्या या चॅनलवर पूर्वी पाहिलेली आहे. अफजल खानाचा मोठा भाऊ badekhan हा होता. अफजल खानाचे वंशज ॲडव्होकेट मकसूद जहागीरदार यांच्याकडील माहितीनुसार या बडे खानाची कबर फलटणजवळच्या घाडगे मळा या गावाच्या परिसरात आहे. अफजल खानाचा तिसरा मुलगा होता fauladkhan. ॲडव्होकेट जहागीरदार यांच्याकडील माहितीनुसार या फौलाद खानाची कबर कराड शहरातील ईदगाह जवळच्या कब्रस्तानात आहे. मी स्वतः अजून या 2 कबरी पाहिलेल्या नाहीत, पण तुम्हाला याबद्दल काही जास्त माहिती असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. अफजल खानाच्या मृत्यूनंतर त्याच्या 4 मुलांचे पुढे काय झाले? शिवरायांच्या विरुद्ध 4 वेळा लढलेला अफजल खानाचा मुलगा कोण? औरंगजेबाच्या सैन्यातून लढताना मारला गेलेला अफजल खानाचा मुलगा कोण? ही अगदी दुर्मिळ आणि महत्त्वाची अशी माहिती एका स्वतंत्र भागात आपल्या या चॅनलवर लवकरच सादर होईल. तर मित्रांनो, अशी ही अफजल खानाच्या घराण्याची अफजल खानाच्या वंशजांकडूनच उपलब्ध झालेली वंशावळ आणि त्यातील अफजल खानाच्या सर्व नातेवाईकांची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा.
या भागातील माहितीकडे इतिहास विषयक मूलभूत माहिती म्हणूनच बघावे. नेहमीप्रमाणेच कमेंटची भाषा सभ्य आणि योग्य असू द्या. असभ्य भाषेतील आणि बिनबुडाच्या कमेंट लगेच डिलीट केल्या जातात. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.